माझे चप्पल पूर्ण असे पाय चिखलामध्ये रोल. Good morning all. खूप पाऊस झाला, दोन तीन दिवस कंटिन्युअस पाऊस पडतोय, त्यामुळं मी तीन चार दिवसांनी आलेले आहे, कारण खूपच भयानक चिखल होता. हे पहा, परत पहिल्यासारखं पाणी इथं साचलं होतं आपल्या बागेमध्ये. तर झाडांचं थोडंसं असं पावसामुळं नुकसान झालं होतं, पण आता ठीक आहे. भरपूर भेंड्या लागलेल्या आहेत आणि छान अशी रोपं नवीन वाढलेली आहेत पावसामुळं. तर पाहूया, थोडं हार्वेस्टिंग करूया. अशा मोठ्या मोठ्या लांब भेंड्या आहे पहा. आणि
आता आम्हाला सवयच झाली आहे ताजी भेंडी काढायची आणि त्याच दिवशी भेंडीची भाजी बन बनवायची. आम्ही काढून ठेवतच नाही आता भेंड्या. आणि ह्याची टेस्ट इतकी असा आवडली आहे, त्यामुळं आता हीच प्र प्रोसेस चालू असते आमची.
पाय ठेवता येत नाही, चिखल पहा.
सर्वांची झाली का गणपतीची तयारी? आमचीही जोरदार चालू आहे सध्या. आणि पावसानं तर अजिबात थांबायला काय नावच घेत नाही आहे थांबायचं.
गणपतीची तयारी चाललेली आहे, त्यामुळं बागेकडे थोडंसं दुर्लक्ष होतंय, पण पावसामुळं काय सुचत नाही काय करायचं ते. मस्त असा पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे दिवसांदिवस. हे बघा, पपया मोठ्या होत चाललेल्या आहेत. केळीचा घड आम्ही काढणार आहे लवकरच. इथं छोट्या अशा त्या आपले तिकडे देशी केळी असतात ना, तसेच केळी असतात ह्या. तर आम्ही एखादं केळ अशी किंवा एखादा घड खालचा पिकायची वाट पाहतो, केळी काढणार आहे. आणि हे पहा, परत पाण्यानं सगळं तळं तुडुंब असं भरलेलं आहे. भेंड्या तोडणी चालू आहे आपली. दुधी भोपळ्याचा वेल असा मस्त चढलेला आहे मांडवावर. हे पहा, हे पावसाळ्यात हे एक आहे वेल, एकदम भराभर वाढतात मस्त. कारली काढायला आले नाही मी दोन तीन दिवस, तर सगळी कारली अशी पिवळी होऊन गेलेत.
हे तुम्हाला दिसत असेल कारलं. हा देशी अशी छान कारली आलेली आहेत. हा वेल आम्ही असं चढवत आहे. ही आपली गोल कारली आहेत. आज एकदम फ्रेश दिसत आहेत मला. दोन तीन दिवस लेट झाल्यामुळं काही काय अशी पिवळी झालेली आहेत. पिवळं पडलंय. ह्या वेलाची एवढी मिळाली आहेत, अजूनही शोधतोय. हे पहा इथेही आलेली आहेत, खूप आहेत अजूनही. एका वेलाचं कारली काढलेली आहेत, आता दुसऱ्याची पाहू. तुम्हाला सांगितलं ह्या त्याला आपल्या काकडीला भरपूर अशा परत काकड्या आलेल्या आहेत आणि त्या अशा मोठ्या झालेल्या आहेत. ह्याला अगदी वेळेवरच काढावं लागतं, नाहीतर लगेच अशा लाल होतात. मी दाखवते आता काढून. हे पहा, साईज पहा ह्या काकडीचा. हे पहा ही काकडी, आणि इथे छोटे आलेले आहेत. तर माझं काय आहे, ही आता कोळी आहे तोपर्यंत मी ही काढून घेते ही काकडी. मी ही काढून घेतली कोळी, कारण परत गणपतीच्या ह्याच्यामध्ये आपण परत त्याला लेट होणार काढायला. फुलं भरपूर आलेली आहेत आणि अशा छोट्या काकड्या पण सुंदर अशा आलेल्या आहेत. पहा आपल्या ह्याही वेलाला काकड्या आलेल्या आहेत, कोळ्या अशा. आणि हे बघा इथेही आलेली आहे काकडी ही. पावसामुळे लगेच या ह्याची भांगलण करावी लागते, गवत वाढलेलं आहे, अजूनही असतील, मी दाखवते. तर हे पहा, हे पण मोठे झालेले आहेत आपले तोंडले.
याची भाजी एकदम टेस्टी लागते. तर हे पहा, तळ्याच्या कडेला एवढी मोठी ही काकडी आलेली आहे आणि अजून एक आहे, दाखवते मी तुम्हाला. हम्म. ही जरा हिरवी आहे, तर आम्ही ही तोडून घेतोय. दोन मिळालेले आहेत. अजून एक काकडी सापडलेली आहे आणि हे बघा बाहेरही छोटे आलेले आहेत फुलं, हे पहा बाहेर भरपूर आलेले आहेत, तर आम्ही काढतोय. या दोन काकड्या आम्ही पुढच्या वेळी काढतोय हार्वेस्टला. आणि हे पहा आपले घेवड्याचे वेल भरपूर आता कंपाऊंड पकडलेलं आहे त्यांनी आणि असे छान चढत चाललेले आहेत. त्याप्रमाणे आपला कोहळ्याचा वेल पण छान वाढलेला आहे. फुलं येतील आत्ताच. टोमॅटो आले, मिरच्या आलेल्या आहेत. मिरच्याची रोपं छान अशी डोकं वर काढलेलं आहे. आणि तसेच आपले घेवड्याचे वेल, हाही भोपळ्याचा गोल भोपळ्याचा वेल वाढत आहे. अशा प्रकारे काकड्याच काकड्या मिळालेल्या आहेत. परात फुल भरलेली आहे. अजून आपल्याला दुसऱ्या कारल्याच्या वेलाकडे जायचं आहे. त्यामुळे पुदिना एकदम मस्त असा हिरवागार वाढतोय आणि मी तुम्हाला दाखवते आता आपले आळूची पानं किती छान अशी वाढलीत. इतका छान आळू वाढलाय ना, खूप छान छान असा भराभर ही पानं मोठी होतात. कारल्याचा वेल आता बरेच दिवस झाले, सारी म्हणजे बहुतेक कारली त्याची पिवळी झाली आहेत, तर जेवढी मिळतात तेवढी मी काढून घेते आता. हे बघा, तुम्ही पाहू शकता माझे चप्पल पूर्ण असे पाय चिखलामध्ये रोवलेले आहेत. आणि आपली भाजी तर काढावीच लागणार आहे, आपल्या बागेत यावं लागणार आहे. तर हा आनंद काही वेगळाच आहे. आपण काय फुटवेअर धुवू शकतो आपले. तर अशा प्रकारे छान अशी कारली मिळालेली आहेत मला. ही दुसऱ्या वेलाची कारली, तर कारलीही आपल्याला भरपूर मिळालेली आहेत.
मस्त असे चवळीचे वेळ वेल असे वाढायला लागलेत. आम्हाला त्याला मांडव लावावं लागणार आहे, जसा हा कारलेला लावला आम्ही, तर लावणारच आहे लवकर. आपल्या गोसाळ्याच्या वेलाला आता खूप दिवसांनी अशी थोडी फुलं आलेली आहेत. तर आज आम्हाला आशा आहे की एकुलतं एक तरी एखादं गोसावळं मिळाल, बरेच दिवसात मिळालेलं नाही आहे. तर आपण पाहतोय, कारण फुलं तरी आलेली आहेत ह्या गोसाळ्याला, त्यामुळं हे बघा, तर एक गोसावळ मिळालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ जरूर कळवा, कमेंटमध्ये कमेंट लिहा आणि आवडला व्हिडिओ तर जरूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया आजच्या भाजी.
चेरी काढलेल्या आहेत, भरपूर आलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवीन सगळ्या काढल्या की, सगळ्या काढते वर आहेत.
हे पहा किती काढलेले आहेत मी चेरी, मस्त लालबुंद. हे बघा पक्ष्यांना खाल्लंय. तर पहा फ्रेंड्स, आज एवढ्या काकड्या काढलेल्या आहेत, एवढ्या भेंड्या काढलेल्या आहेत आणि खूप सारी आपली कारली, हे तोंडली आणि ह्या इतक्या साऱ्या चेरी. तर कशा वाटल्या या भाज्या जरूर लाईक करा. परत भेटू अशाच एका सुंदर हार्वेस्टिंगच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.